ही जी कळी दिसते ना, ही सेट होत नव्हती. सेट झालं ती स्प्रे दिल्यानंतर पाच ते सहा दिवसांनी ती मला कुठं मोठं दिसायला लागली. तर ती आता पंधरा दिवस झाले प स्प्रे देऊन, ती आता ही बऱ्यापैकी तुम्हाला बघू शकतात, बऱ्यापैकी तुम्हाला आता झाडावरती फुलं दिसत आहे. नमस्कार, माझं नाव तेजस मंगेश मुरकुटे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझा हा प्लॉट दोन एकरचा आहे डाळिंबाचा, व्हरायटी सोलापूर लाल. प्रॉब्लेम असा होता का बाग छाटल्यानंतर एक महिना आम्ही वाट बघितली, पण मग फुल लागत नव्हतं आमचा. फ भरपूर औषधं वापरले, पण मग आम्हाला काही रिझल्ट भेटत नव्हते. अरविंद शिरसाट सोबत यांची माझी ओळख झाली. त्यांनी मला एक ॲग्रिजेन नावाचं एक प्रोडक्ट होता एक ग्रॅमचा, AgriFert कंपनीचा हो. तर त्यांनी मला दिल्यानंतर तो मी एक दोनशे लिटर पाण्यामध्ये कालून पूर्ण बागेला स्प्रे दिला. स्प्रे दिल्यानंतर पाच ते सहा दिवसामध्ये कुठं मोठं मला फरक जाणवायला लागला. तर पंधरा दिवसानंतर तुम्ही बघू शकता का आता पूर्ण ब्ला प्लॉट पूर्ण फुलांनी भरलेला आहे. एक पण झाड नाही का तिथं फुल नाही आहे. नव्वद टक्के ब फुल लागलेलं आहे. मेल आणि फिमेल दोन्ही पण फुले, पण म्हणजे मेल असताना ते ॲटोमॅटिक काही दिवसांनी गळून जाईल. हो, मादी कळी तर ती टिकून राहील. हो, मादी कळीचं प्रमाण खूप आहे. आता काहीच नाही, आता फुल सेट होत चाललंय. माझं तर अजून असं इच्छा आहे का अजून एक स्प्रे द्यावा त्या ॲग्रिजनचा. गळ हा प्रकारच नाही त्याच्यामध्ये. याच्यामध्ये जी मादी आहे तीच टिकून राहते. जो न नर आहे ना तो ॲटोमॅटिक पूर्ण गळून जातो. एकच नंबर प्रोडक्ट आहे पूर्ण. मी तर म्हणतो ज्यांनी ज्यांनी कंटेन वापरलं ना त्याला शंभर टक्के रिझल्ट भेटणार.